हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे बुधवार. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहितलंच आम्ही शॉपिंगला गेलो होतो बारामतीला आणि एवढं असं ऊन लाग म्हणजे खिडकीत मी उभा राहून व्हिडिओ बनवते ना, पण खिडकी ओपन आहे म्हणजे नेटच्या आहे पण बाकी साईडला आहे. तर असं ऊन इतकं चमकते ना, एवढा त्रास होतो आहे आणि विचार करते बाहेर शेजारी काम कसे करत असतील लोकं, कारण आपल्याला कधी म्हणजे वैयक्तिक मला तरी तिकडे असल्यापासून आईवडिलांनी एवढं हे केलं, उन्हाची कधी जाणीव भासूच दिली नाही. आणि इकडे आल्यापासून शेटने म्हणजे बोलायचं गेलं तर शेटने पण भरपूर असं माझा लाड केलेला आहे आणि डोक्यावर बसून ठेवलेला आहे. आणि एवढं मला अचानकच एवढा ठसका आला की डोळ्यातून डायरेक्टली पाणी आलं. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. स्टे येऊन आपल्या व्हिडिओमध्ये काय काय घडतं आहे. प्लीज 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 जे सबस्क्रायबर असतील त्यांनी व्हिडिओ प्लीज पाहत जा, रिक्वेस्ट करते मी. आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्ही काल मी तुम्हाला बोललीच काय काय शॉपिंग केली होती, दोन चार शर्ट वगैरे. आणि मग नंतर ना आम्ही यायला मला लेट झाला, रात्री अकरा वाजले. आणि त्यानंतर ना मी तुम्हाला दाखवलंच नाही, तिथे मॉलमध्ये पण दाखवलं नाही की मी आम्ही काय काय खरेदी केली. ती फर्स्ट टाईम माझी वेळ, मी माझ्यासाठी स्वतःसाठी काय घेतलं किंवा मी नको म्हणत होते पण शेटला आवडला हा कुर्ती टॉप, म्हणजे टॉपच आहे. दोन बघितले होते मी ट्रायल रूममध्ये जाऊन, पण काही काही टॉप एवढे पातळ होते ना ते मला काही आवडले नाही त्या पातळ असल्यामुळे. आणि मग नंतर ना मी हा म्हणजे शेटला पण ग्रे कलर खूप आवडतो आमच्या आणि मला पण आवडतो, मग मी हा घेतला. आणि सध्या मला लागतो आहे डबल एक्सेल, तर मग मी डबल एक्सेलच घेतला. थोडा लूज होतो पण नंतर ना धुतल्यानंतर ना ह्यानंतर ना ते भरून जातं. आणि अशी ह्याची प्रिंट आहे आणि बहुतेक म्हणजे धुतल्यानंतर ना त्याचा कलर वगैरे जाणार नाही असं वाटतं आहे. आणि स्लीव्ज एवढ्या आहेत म्हणजे फुल पंधरा सोळाच्या असतील इंचने. आणि आता बघूया वापरल्यानंतर ना कळेलच आपल्याला. हा कॉटन पण नाही आहे आणि वेगळंच सूत आहे थोडं, पण वेगळंच आहे, मला नाही ना सांगता येणार त्या सूटचं. हा घेतलेला आहे माझ्यासाठी आणि लाँग आहे, सो लाँग येतो कारण पॅन्टवरती किंवा जेगिन्सवरती याच्यावरती लाँग टॉपच छान दिसतात आणि आपल्या बॉडी फिगरनुसारही. तर मी माझा होता म्हणून पूर्ण असा ओपन केलेला आहे. शर्टच्या शर्टचे कपडे म्हणजे घड्या मला परत रिटर्नली तशा घालता येणार नाही, म्हणून मी जास्त काही त्यांना ओपन करत नाही, दाखवते फक्त जे मला ओपन करता येईल एवढा.
आणि शेटनी ही एक पॅन्ट घेतलेली आहे ब्लॅक कलरची, कारण शर्ट आम्ही फेंट फेंट घेतलेले आहेत. कारण त्यानंतर म्हणलं ब्लॅक नाही तर नेव्ही ब्ल्यू असं डार्क पॅन्ट त्याच्यावरती खूप छान दिसेल आणि उठून दिसेल त्यामुळे. आणि त्यांनी कॉटनची घेतलेली आहे. माझं म्हणणं होतं शेटनी एक्स्ट्रा एक साईज घ्यावं म्हणून, कारण मला शेटपेक्षा एक्स्ट्रा एक लागते. शेटला I think चौतीस नंबर लागतो, मला छत्तीस किंवा अडतीस लागणार आत्ता सध्या. तर मी म्हणायचे त्यांना एक एक्स्ट्रा घ्या, कारण तुम्ही नाही घातली तरी मी जीन्स घालणार, कारण दोन्ही पण म्हणजे लेडीज आणि जेंट्स हे दोन्ही पण चालतात. त्यामुळे माझं म्हणणं चाललं होतं. आणि यातून कॉटन आहे, कॉटनची आहे, तुम्ही तोडून टाकलं तर असं. आणि खास कपडे आम्ही कशामुळे घेतलेले आहे, आणि म्हटलं आता उन्हाळा पण सुरू आहे त्यामुळे कॉटन जास्त चांगला वापरलेला. सो ह्या पॅन्टचा लुक आहे असा. आणि तिथे आम्हाला जास्त अशा भेटल्याच नाही, आम्हाला जशी हवी तशी पॅन्ट म्हणजे शेटला. माझं काही नव्हतं, मला काही नव्हते घ्यायची, पण ही आवडली त्यांना. म्हटलं चला असू द्या, उन्हाळा सुरू आहे, कॉटन वापरलेलं आहे चांगलं कधी पण उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे म्हटलं चला घेऊन टाका हे. आणि मग नंतर आम्ही म्हटलं बिगोनमध्ये एका <clears throat> Sahil कलेक्शनमध्ये पण छान भेटतात कपडे वगैरे पण. आम्ही म्हणजे शक्यतो मला मी घेणार असेल शेटला तर मी ती इथली येते घेऊन येते, कारण एकटीला मला बारामतीला जाणं ॲडजस्ट नसतं, त्यामुळे मी इथून घेते शेटला कपडे कधी पण. <clears throat> आणि क्वालिटी वगैरे पण छान आहे तिथली पण. आणि त्यानंतर ना आम्ही बऱ्याच शर्ट पाहितल्यानंतर ना मा म्हणजे हा शेटची चॉईस होती बरं का शर्टची. आणि मग नंतर ना मग मी पण म्हटलं फेंट आहे. आणि अशा म्हणजे शेटकडे अगोदर आम्ही शेटनेच घेतला होता I think तीन चार वर्षापूर्वीचा शर्ट आहे. आणखी पण तो आहे तसाच आहे, रेग्युलर यूजमध्ये आहे कधीमध्ये शेटच्या. आणि कपडे धुते पण मी घरीच, त्यामुळे त्याचा कलर वगैरे खराब अजिबात झाला नाही, कॉलर वगैरे पण ब्रश घासली तरी. त्यामुळे मग शेट म्हणले ह्याच कंपनीचे शर्ट घ्यायचे, म्हणून आम्ही यासाठी गेलो होतो बारामतीला, तर तिथून घेतला होता शेटने. आणि <laughs> सांगायची गोष्ट एक म्हणजे शेटला अगोदर स्मॉल साईज लागायची. आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्हाला दोघांना पण एम साईज लागायची, नंतर ना एल लागायला लागली, नंतर ना एक्सेल, आणि आता आम्ही डबल एक्सेल झालेलं आहे दोघं पण. एवढं आमचं म्हणजे आम्ही सेम सेम वाढत चाललेलो आहे. आणि हा एक होता तो शर्ट. त्यानंतर ना आणखी एक, हो, तर हा माझ्या चॉईसचा आहे. हा मला शर्ट खूप आवडला म्हणजे. आणि म्हणजे कसं आहे ना, तो त्याच्यावरती अशी प्रिंट आहे छान छान. तर शेठ म्हणत होते डार्क प्रिं म्हणजे जास्त प्रिंट आहे, चांगला दिसेन का म्हणजे त्यांना शेटला. तर मी म्हटलं चला घेऊन टाकूया, छान दिसेन. आणि मला खरंच आवडला होता हा शर्ट, कारण मी चॉईस केला.
शेटसाठी, म्हणून मग म्हणले चला. आणि व्हाईट एवढे झालेले आहेत त्यांच्याकडे, प्लेन व्हाईट ना भरपूर झालेले आहेत. आणि मग त्यानंतर ना ते धुळीने ह्याने पण डल पडतात, नंतर ना वाप म्हणजे वापरू वाटत नाही, चांगले असले तरी थोडे साईडला या इकडे शोल्डरला वगैरे थोडे डल पडल्यामुळे ते निघत पण नाही असं, आणि मग ते खराबच वाटतं वापरायला पण. मग त्यामुळे म्हटलं थोडं मिक्स असेल तर ठीक आहे. आणि मग मी हा घेतला, हा माझ्या चॉईसला आहे, तो शेटच्या चॉईसला. आणि शेटला फेंट कलर जास्त आवडतात आणि मला जरा जास्त चकमकी डगमगी असे डार्क कलर जरा बरे वाटतात मला, म्हणजे मल मला स्वतःला बाया. आणि हा पण त्यांच्या चॉईसचा होता. असा कलर आहे, व्हिडिओमध्ये जरा वेगळा दिसतोय कारण खिडकीतून जरा ऊन चमकते आणि असं केल्यानंतर ना शर्टचा कलर आणि माझाही कलर चेंजेस दिसतोय. तर हा एक घेतला त्यांनी. तर क्वालिटी एकदम छान आहे आणि मी चॉईस चॉईस केल्यापेक्षा या शर्टची क्वालिटी अशी जाड टाईप आहे शर्टची क्वालिटी, आणि त्या दोन्हीपेक्षा प्राईस ह्याची कमी आहे. तर असा आहे हा. आणि प्राईस कमी म्हणजे क्वालिटीनुसार किंवा ब्रँडनुसार कपड्यांची साईज पण असते, तसं ह्याची चव्वेचाळीस आहे आणि त्यांची बे बे सॉरी बेचाळीस साईज आहे असं आहे. पण क्वालिटी ह्याची पण खरंच खूप आहे छान, जाड आहे, त्यामुळे असं धुतल्यानंतर ना वगैरे काय काय म्हणतात कॉटन हे भरून येतं, पण काही काहींचं नाही येत. आणि मला शेटनी सांगितलं होतं मस्त असे कपाटात ठेवून दे, आणि माझं मग मी म्हणलं हो देते, कारण मला व्हिडिओ काढायचा होता. मी काय तिथं घेतल्यानंतर व्हिडिओ काढला नव्हता. आणि मग आणखी नानांना एक टी शर्ट घेतला होता, तो नानांना रात्रीच दिला मी. त्यानंतर नानांनी रात्रीच घातला, <laughs> त्याचं ओपनिंग झालं म्हणजे थोडक्यात तर. आणि त्यानंतर ना माझ्यासाठी घेतलं होतं ते तुम्हाला एक दाखवते मी. तर मला जिमला जाण्यासाठी मी घेतलं, म्हणजे मी नाही घेतलं वैयक्तिक, मी नको म्हणत होते, पण शेटचं असतं चला घेऊन टाक, किंवा मी नसते ना तर शेटने हमखास आणलं असतं. मी त्यांना नको नको म्हटले, म्हणलं मला फिटिंग हे होते, लूज होती, टाईट होती, कारण हा एक्सेल आहे I think, आणि दुसरा आम्ही एल का काहीतरी बघितलं होतं, एक्सेल आहे. तर हा हाईटला मला खूप येतो आहे आणि फिगरमध्ये बसतो आहे वेगळं फिटिंग. सो मी म्हणजे म्हणजे जिमला जाताना मी हे घालायचे, जर्किंग घालायचे, आपलं विंटर जर्किंग. तर मग ते म्हणले, त्यांना दिसलं ते, मला दिसलं होतं तरी मी नको आपल्याला नाही घ्यायचं, वेस्ट पैसे जातात, म्हणून मी तिथून साईडला निघून गेले. पण शेटला दिसलं ते फायनली <laughs> आणि त्यांनी ते घेतलंच. माझं असं असतं नको चला, कारण त्याला वापर नाही एवढं होणार माझ्याच्याने तरी. आणि शेट वापरते आणि त्यांना कधी वापरायचं असेल तर, पण रेग्युलर जिम मीच करते शेटपेक्षा, त्यामुळे मग मला लागणार तसं म्हणायला. पण असं काही सारखं नाही घालू श येता जाताना जिमला तेवढंच, पण असो.
तर हे घेतलं माझ्यासाठी शेटनी आणि thank you सेठ. त्यांना कपडे घ्यायला गेलो होतो, पण त्यांच्या निम्मी शॉपिंग तर माझी झालेली आहे, कारण हाच जर्किंग सॉरी तर हजार रुपयाचा आहे आणि टॉप हजार एवढं म्हणजे मग दोन हजारची मीच खरेदी केलेली आहे असं झालं मला. त्यांना खरेदी करायला गेलो आम्ही. तर असो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर चला गाईज, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. तोपर्यंत काळजी घ्या. आणि आता ऊन खरंच वाढले, त्यामुळे खरंच काही जे म्हणजे पाण्याचे पदार्थ असतात ते नक्की जास्त घ्या. तर चला बाय बाय.